नमस्कार मित्रांनो, जीवधन किल्ल्याच्या या सहाव्या भागात आपलं मनःपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलो आहोत प्रवासाच्या त्या टप्प्यावर, जिथून पुढचा रस्ता अजून खडतर, पण तितकाच मोहक आहे. डावीकडे थोडं मागे वळून पाहिलं तर नाणेघाटची ती त्रिकोणी डोंगरकडा अप्रतिम भासते, जणू ढगांच्या कुशीत विसावलेली निसर्गाची कलाकृतीच. रेलिंगच्या रस्त्यावर चालताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, ती म्हणजे रेलिंगवर रेलू नये. फक्त गरज लागल्यास आधारासाठीच तिचा वापर करावा, कारण अशा ठिकाणी रेलिंग बसवणं हे खूप कष्टाचं काम असतं. आपण जाऊन use and throw प्रकारे रेलिंग वापरली तर कधीतरी तुटलेल्या रेलिंगमुळे आपल्याच जीवावर बेतू शकतं. शक्यतो डोंगराचा चढ कितीही कठीण असला तरी गुरुत्वाकर्षणाचं भान ठेवून उभं राहिलं आणि संतुलन राखलं की आपण कमी श्रमात आणि तोल न जाता आरामात कठीणातून कठीण चढही पार करू शकतो. अशा मार्गांवर खरी परीक्षा लागते त्या मोठ्या गटाने आलेल्या ट्रेकर्सची, कारण चूक एकाची असली तरी कोणाच्या तरी पायाशी अडकलेला दगड खाली घसरून मागून येणाऱ्यांना जखमी करू शकतो. म्हणूनच अगदी सावधपणे या, वेळ जास्त घ्या, पण घाईगडबड करून इजा करून घेऊ नका. चला तर भेटूया पुढच्या सातव्या भागात. तोपर्यंत खाली डाव्या बाजूला असलेल्या त्रिकोणावर क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ बघा.